शेतकरी विरोधी धोरणांनी शेतकरी मेटाकुटीला आलाय. शेतकऱ्यांना उभारी देण्यासाठी त्यांना सरसकट कर्जमाफी देणं गरजेचं आहे. या प्रमुख मागणीसाठी शुक्रवारी सव्वीस जुलै रोजी चांदवड तालुका काँग्रेसच्या वतीनं तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आलं. धरणे आंदोलनामध्ये शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळावी तसेच नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांसाठी महाविकास आघाडीच्या सरकारनं प्रोत्साहनपर पन्नास हजार अनुदान देण्याचं जाहीर केलंय. त्याचा आधार घेऊन महायुतीच्या सरकारनं देखील नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार प्रोत्साहनपर अनुदान देण्याचा निर्णय घेतलाय. मात्र अद्यापर्यंत शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला नाहीये. तरी सदर निर्णयाची अंमलबजावणी व्हावी. त्याचप्रमाणे पीक कर्ज देताना स्टेट बँक ऑफ इंडिया आणि बँक ऑफ महाराष्ट्र यासारख्या बँका शेतकऱ्यांची तोंड पाहून पीक कर्ज वाटप करत आहेत. तरी कोणतीही अट किंवा शर्त न लावता सरसकट पीक कर्ज वाटप करावं यासह विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन करण्यात आलंय. यावेळी जिल्हाध्यक्ष शिरीषकुमार कोतवाल, तालुकाध्यक्ष संजय जाधव तसेच नंदकुमार कोतवाल, शिवाजी कासव, समाधान जामदार, आदेश शेळके यांच्यासह तालुक्यातील पदाधिकारी, शेतकरी आणि कार्यकर्ते इथे उपस्थित होते.
आपल्या कदाचित लक्षात असेल, उद्धवजी ठाकरे ज्या वेळेला या राज्याचे मुख्यमंत्री होते, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना सरकार होतं, त्यावेळेला दोन लाख रुपयापर्यंतचं कर्ज शेतकऱ्यांचं माफ झालं. आणि त्याच दरम्यान कोविड आला आणि त्यावेळेला मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की कोविड जाऊ द्या, दोन लाखाच्या वरच्या शेतकऱ्यांचं आम्ही कर्ज माफ करू. आणि ज्यावेळेला मुख्यमंत्री पायउतार झाले त्यावेळेला देखील त्यांनी घोषणा केली होती की जे रेग्युलर कर्ज भरणारे त्यांना आम्ही पन्नास पन्नास हजार रुपये देऊ म्हणून. आज जवळजवळ दोन वर्ष पूर्ण होऊन गेले आणि एकनाथ शिंदे ज्यावेळेला मुख्यमंत्री झाले तेव्हा देखील त्यांनी सांगितलं होतं की आम्ही देखील रेग्युलर कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्याला पन्नास हजार रुपये आम्ही देणार आहोत. निवडणूक तोंडावर आली, सगळ्यांना खिरापत वाटताय, परंतु शेतकऱ्यांच्या पदरात मात्र काही पडत नाहीये. बघा, केंद्र सरकारनं मागच्या काळामध्ये बावीस उद्योजकांचे सोळा लाख कोटी रुपयाचं कर्ज एका चुटकीसरशी माफ केलं. हेच जर कदाचित शेतकऱ्यांचं जर कर्ज माफ केलं असतं तर निश्चितच शेती व्यवसायाला एक बूस्ट मिळाला असता, टॉनिक मिळाला असता आणि शेती उद्योगानं आणखीन प्रगती केली असती. तुम्ही काल परवा जर बघितलं ॲग्रोवनला किंवा प्रत्येक पेपरला, शेतीचा ग्रोथ हा एक टक्क्यावर आला आहे, जो दोन हजार चौदा साली साठ टक्क्यापासून नऊ टक्क्यापर्यंत ग्रोथ होती. म्हणजे शेती व्यवसाय पूर्ण रसातळाला चालला आहे आणि राज्यकर्ते घोषणा करण्यामध्ये आणि नको त्या योजना राबवण्यामध्ये मशगूल आहे. बघा, दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये पंधरा लाख रुपये देतो असं आश्वासन मोदींनी त्या काळामध्ये दिलं आणि पंधरा लाखाचे पंधराशेवर आले. त्या महिला बिचाऱ्यांना पंधराशे रुपये फक्त त्यांनी दिले आणि पंधराशे रुपये देखील दिले तर त्याची तरतूद जे बजेट झालं त्या बजेटमध्ये केलेली दिसत नाही परिपूर्ण तरतूद. मला आठवतं चांगलं, ज्यावेळेला मी दोन एकोणीसशे नव्याण्णवला विधानसभेच्या निवडणुकीला उभं राहिलो तेव्हा भाजपा शिवसेनाच सरकार होतं. पन्नास हजार कोटी रुपये दीड लाखावर कर्ज गेलं होतं आणि अख्खा राज्य, अख्ख्या राज्याची जनता हवादिल झाली होती की हे दीड लाख कोटी कर्ज कसं फेड फेडायचं. आज तेच राज्यावरचं कर्ज नऊ लाख कोटीवर गेलं आहे. मग हे नऊ लाख कोटीवर जे कर्ज गेलं, हे कर्जाचा पैसा त्यांनी त्याचा विनियोग काय झाला? नाशिक जिल्ह्यात ते पाण्याचे प्रश्न संपले का? शेतीच्या पिण्याचे प्रश्न प्रश्न संपले का? सगळे इन्फ्रास्ट्रक्चर संपलं का? शेतीचे सगळे प्रश्न संपले का? एकही प्रश्न संपलेले दिसत नाही. सगळे प्रश्न ज्या त्या ठिकाणी आहे. मग आम्ही देखील शेतकऱ्यांनी ठरवलं की आमचं देखील ऋण माफ झालं पाहिजे. जो शेतकरी कर्ज घेतो, भरतो, रेग्युलर कर्ज, त्याचं देखील कर्ज माफ झालं पाहिजे. आणि या शेती व्यवसायाला जी घरघर लागली आहे ती घरघर जर थांबवायचं असेल तर शेतकऱ्याचं कर्ज माफ झालं पाहिजे. आणि म्हणून त्यामुळं आज आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन धरतो आहोत. अख्ख्या जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीनं शेतकऱ्यांच्यासाठी म्हणून आम्ही आंदोलन करतोय. आमची आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की या सगळ्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं पाहिजे, नाही तर लोकसभा एक झाकी थी, विधानसभा अभी बाकी है.
संजय जाधव, सी चोवीस तास, चांदवड, नाशिक. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.